स्थापितले आपले लाडके आमदार राजाबाऊजी खरे उमेशजी पाटील चरणराजजी चौरे पद्माकरजी आप्पा देशमुख आपल्या नगर उमेदवार सिद्धिताई वस्त्रे व सर्व विचार मंचावरील सर्व सन्माननीय समोर बसलेल्या सर्व दहा प्रभागातील उमेदवार माझ्या माता भगिनी वडील दारे मंडळांनो युवक मित्रांनो आज या ठिकाणी आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी शिंदे साहेबांना काय या ठिकाणी मागण्या करणार आहे आणि ते शिंदे साहेब या मागण्या आपल्या पूर्ण करतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही साहेब या महोळ तालुक्यामध्ये आनगरचे माजी आमदार राजनजी पाटील याने या महोळ शहराला जसा आजगर एखाद्या भक्ष्याला वेटळा घालून थांबतो तशा प्रकारे या मोहोळ शहराच्या विकासाला वेटाळा मारला होता कुठल्याही प्रकारचा विकास या शहराचा होऊ दिला गेला नाही साहेब या पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न तालुक्यापैकी सत्तावन्न तालुक्यामध्ये एस टीचा बस डिपो आहे फक्त या मोहोळ तालुक्यामध्ये एस टीचा बस डिपो नाही साहेब या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे फक्त या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही साहेब या प्रत्येक तालुक्यामध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या किड संकुलन नाही पण या मोहळशरामध्ये शहरामध्ये तालुक्यामध्ये कडा संकुलन नाही हे सर्व थांबवण्याचं पाप जर या तालुक्यामध्ये कुणी केलं असेल तर माझी आमदार राजनजी पाटील यांनी केलेला मला या या ठिकाणी मागणी करायची आपण ठिकाणी केलेलीच आहे मी या मोहोळ जनतेला सांगू इच्छितो आपल्या पोनची जागा चौतीस एकर जागा त्या ठिकाणी असताना एकनाथ भाऊ शिंदे आणि राजाभाऊ खरे आमदार यांच्या माध्यमातून पंधरा एकर जागा आपल्या क्रीडा संकुला देण्याचं या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याच्यावर आरक्षण टाकलेलं आपण साहेबांचून स्वागत केलं पाहिजे एवढ्या <प्था> आमदाराला इतका विकास करता आला आज एक वर्ष झाला त्यांचा पराभव झाला आज योगाय तेवीस तारीख आहे आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आणि यशवंत मानेचा पराभव झाला आणि राजा मोखरेचा विजय झाला म्हणून विकासाची धारा या ठिकाणी उघडी झाली एसटी स्टँड ला आपले प्रताप सरनाईक साहेब असतील एकनाथ भाई शिंदे यांच्या नेतृत्वात काम करण्याला आपल्या एस टी स्टँड गेल्या तीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काम झालं नव्हतं बीओटी तत्वावर एस टी स्टँड देखील निधी देण्याचं काम एकनाथ भाई शिंदे यांच्या मार्गदर्शन खऱ्या अर्थाने झालेलं आहे मला आवडून या ठिकाणी सांगायचं मागील चार वर्षामध्ये साहेब या महानगरपालिकेवर प्रशासक होता आणि प्रशासकाला हाताला धरून तिथल्या मुख्य अधिकाऱ्याला हाताला धरून इथलं कुठल्याही प्रकारचा ठराव होऊ दिला गेला नाही इथं कुठल्याही प्रकारचं एस्टिमेट होऊ दिला गेला नाही हिथ कुठल्याही प्रकारची तांत्रिक मान्यता मिळवून दिली गेली नाही इथं कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता दिली गेली नाही आणि हितला निधी या ठिकाणी थांबवला आणि अनगर वळवण्याचं पाप या ठिकाणी अनगरकरांनी केलेला आहे म्हणून मागील चार, चार वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आम्हाला तुमच्याकडून या ठिकाणी अपेक्षा आहे या मोहोळ शहरातल्या रस्त्यासाठी असेल या मोहोळ शहरातल्या पाण्यासाठी असेल या महोळ शहरातल्या क्रीडा संकुलासाठी असेल या महोळ शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयासाठी असेल याच्यासाठी आपल्याकडून निधी पाहिजे अशा प्रकारची मागणी आपल्याकडून या ठिकाणी करत आहे या महोळ शहराची चाळीस ते पंचाळीस हजार लोकसंख्या या ठिकाणी मागील तीस त्र्याण्णव वर्षामध्ये फक्त नऊ लाख लिटर स्टोरेज क्षमता पाणी क्षमता होतीये पण रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि त्यांनी या ठिकाणी दोन टाक्या बांधल्या एक चौदा लाख लिटरची नऊ लाख लिटरची एक पाच लाख लिटरची चौदा लाख लिटर न स्टोरेज क्षमता वाढवली येणाऱ्या काळामध्ये साहेब आम्हाला मलकापूर सारखं या ठिकाणी म्हणून शेअर करायचं आहे मलकापूर मध्ये काय आहे कधी बी तुम्ही उठा नळ चालू करा नळाला पाणी म्हणजे चोवीस तास नळाला पाणी देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे दुसरी एक आम्ही तुमच्याकडे मागणी करणार आहोत साहेब दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं आपचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी शंभर युनिट वीज मोफत देण्याचं काम इथल्या सर्व व्यापारी असतील घरगुती वीज असेल के त्यांना केलं त्याच पद्धतीनं रमेश बारसकर नगराध्यक्ष असताना एक ठराव आम्ही आहे आणि पन्नास एकर जागेवर पॉवर प्लांट करून तिथली वीज निर्मिती करून आम्ही बी ला आणि या लोकांना युनिट वीज मोफत देण्याचा आमचा या ठिकाणी निर्धार आहे आणि त्याच्यासाठी आपण निधी अशा प्रकारची अपेक्षा आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं तुमच्याकडून करत आहे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं या शहरामधले सर्व धर्म संभाव माई कोळी तेली तांबुळे कोष्टी कुंभार सुतार लोहार वंजारी एस सी एन टी हा सर्व समाज गुन्हा गोविंदाने खऱ्या अर्थाने या शहरामध्ये नांदतो पण या निवडणुकीच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजावर दबाव आणला गेला साहेब वार्ड क्रमांक सहा मध्ये आमचा रपेक हरण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारा कार्यकर्त्याला आम्ही उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं पण त्याच्यावर या ठिकाणी दबाव आणला गेला तुझा मार्केट यार्ड मध्ये गाळा आहे तुझा गाळा खाली करीन अशा प्रकारची दमबाजी या ठिकाणी केली गेली वार्ड क्रमांक सात मध्ये या ठिकाणी कुरेशी समाजाचा उमेदवार आम्ही या ठिकाणी काढला होता त्याला देखील दमबाजी केली तुझा व्यवसाय बंद करेल जर तू आमच्याकडून नाही उभारला तर तुमचा व्यवसाय चालू देणार नाही अशा प्रकारची दमबाजी केली माझी सयदला देखील आठ आठ आट नंबर वार्डातून आम्ही उमेदवारी निश्चित केली होती सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या मोहळ शहरामधला सर्व समाज गुण्या गोविंद नांदत असताना या भाजपच्या लोकांनी या ठिकाणी दमबाजीचं राजकारण चालू केलेलं आहे आम्ही जशा तशाच उत्तर देण्यास या ठिकाणी खंबीर आहे एवढंच या ठिकाणी भाजपच्या नेत्याला ने मी सांगू इच्छितो या मोहोळ शहराचे अनेक प्रश्न आहेत या मोहोळ शहरातल्या रस्त्याची लाईन उकडलेली आहे ट्रेनेज लाईन उकडलेली आहे या ठिकाणी सगळा निधी जर आणायचा असेल तर आपली सर्व शक्ती एकनाथबाई शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या पाठीची आपली सर्व शक्ती उभा केली पाहिजे अशा प्रकारची सर्व मतदार बांधव म्हणून मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी एकच सांगतो या मुख्य रस्त्याबद्दल अनेक जण या ठिकाणी प्रश्न उचलतात रमेश बारसकर नगराध्यक्ष व्हायच्या आधी वीस वर्ष हा मुख्य रस्ता झाला नव्हता आणि रमेश बारसकर नगराध्यक्ष झाल्या झाले एका वर्षामध्ये हे रस्ता करून दाखवला परत तिथून नऊ वर्ष निवडणूक लागली नाही म्हणजे पहिला वीस आणि परत नाव एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते रमेश बारसकरांनी केला रस्त्यावर खड्डे पालेल देखील तुम्हाला बुजवता आले नाही पण एकनाथ भाई शिंदे यांचं पत्रावर रिमार्क झालेला आहे सोळा कोटी रुपयाचा रस्ता स्टँड ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि आपली सर्व ताकद आपली सर्व शक्ती आपल्या प्रश्न सोडवायचे असतील आपल्या तरुणांचे प्रश्न सोडवायचे असतील प्रश्न सोडवायचे असतील वयस्कर माणसांचे प्रश्न सोडवायचे असतील लहान मुलांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपली शक्ती शिवसेनेच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभा केली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो व पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व शक्तीनिशी आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहो अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो साहेबाला पुढे जायचं बोलण्यासारखं भरपूर आहे पण या ठिकाणी साहेबाला सांगोल्याची सभा असल्यामुळं माझं या ठिकाणी लांबलेलं भाषण इथंच थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र